yawal शहरातील बसस्थानकाच्या आवारात असलेल्या श्री काळभैरव मंदिरात श्री काळभैरव महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने बुधवार दिनांक 12 november रोजी या ठिकाणी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. होम हवन पूजन कार्यक्रमानंतर भाविक भक्तांमध्ये महाप्रसाद वाटप करण्यात आले. सकाळपासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद वितरण झाले. दरम्यान या मंदिरात रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळेसह मान्यवरांनी भेटी दिल्या. yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ JT Mahajan English and Semi English स्कूलमध्ये शिक्षक भरती सुरू आहे. Primary teacher, sport teacher, computer teacher आणि म्युझिक टीचरच्या जागा भरायच्या आहे. या संदर्भात इंटरव्ह्यू दिनांक 13 november गुरुवार रोजी sakali 11 वाजता घेतला जाणार आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा JT Mahajan English and Semi English School, Yawal. yawal येथील बसस्थानकाच्या आवारात श्री काळभैरव महाराज मंदिर आहे. या मंदिरामध्ये बुधवारी सकाळपासूनच श्री काळभैरव महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी महापूजा, होम हवन मोठ्या उत्साहात पार पडले. त्यानंतर 9 वाजेपासून महाप्रसाद वितरणाला सुरुवात झाली. या मंदिरात दर्शनासाठी रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे, शेतकी संघाचे संचालक तेजस पाटील, बाजार समितीचे माजी सभापती मुन्नाभाऊ पाटील, भूषण फेगडे, पराग सराफ यांनी उपस्थिती दिली. दर्शन घेतल्यानंतर आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांच्या हस्ते भाविक भक्तांमध्ये महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. सकाळपासूनच मंदिरात दर्शनासाठी भाविक भक्तांनी गर्दी केली होती. या संपूर्ण कार्यक्रमाकरिता मंदिर संस्थानचे रामभाऊ सोनवणे, दिनेश क्षीरसागर, भिकन रावते, VC Jadhav, Nitinbhau Sonar, Pundlikbhau बारी आदींनी परिश्रम घेतले. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
नाही गिरीश महाराज.
इकडे तिकडे पाहा.
घरी घ्या.
एक.
shekhar भाऊ आलं येतोय बरोबर.
हा द्या द्या. हो.